बहुतांश लोके हातात किंवा पायात तसेच पुरुष किंवा मुले कमरेला कुठे ना कुठे काळा धागा घालतो. प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी काळा धागा घालतो. मग आपण काळा धागा या का घालतो? काळा रंग नकारात्मकता शोषून घेतो, कोणत्याही नकारात्मक गोष्टीचा परिणाम होत नाही. तर काळा धागा नेमका का घालावा, कधी घालावे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्यामुळे मुख्यतः एखाद्याची नजर किंवा दृष्टी खूप नकारात्मक असते, त्यामुळे नजर दोषासाठी काळा धागा घालावा. एखाद्याला वाईट नजर लागली असेल, वारंवार आजारी पडत असेल किंवा नटल्यावर लगेच आजारी पडत असेल तर आवर्जून पायात काळा धागा घाला. तसेच लहान मुलांना नजर नजर दोषापासून वाचवण्यासाठी काळा धागा घालावा. लहान मुलांना हात पाय दोन्हीमध्ये घाला. तसेच कुंडलीमध्ये शनिग्रह शुभ स्थितीमध्ये असेल तर आवर्जून काळा धागा घालावा. त्यामुळे आर्थिक मानसिक स्वास्थ्य स्थिर राहते, आर्थिक स्थिती सुधारते, अडथळे कमी होतात, मन स्थैर्य होतं. तसेच ज्यांना व्यवसाय व्यवसायात प्रॉब्लेम आहे किंवा व्यवसाय ठप्प झाला आहे, आर्थिक नुकसान होत आहे तर आवर्जून काळा धागा घाला. तरी काळा धागा कोणीही सांगितले म्हणून कधीही घालायचा नाही. काळा धागा शनिवारी घालायचा असतो, तोही भैरवनाथाच्या किंवा कालभैरवाच्या किंवा शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी काळा धागा ठेवावा. तसेच तेव्हा तुम्हाला शनी महाराजांचा बीज मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम प्राम प्रीम प्रोम सहा शनेश्वराय नमः. पुन्हा एकदा ओम प्राम प्रीम प्रोम सहा शनेश्वराय नमः या मंत्राचा एकवीस वेळा उच्चार करायचा आणि तो काळा धागा तेव्हा आपल्या हातात ठेवायचा आहे. या मंत्राचा एकवीस वेळा उच्चार करून झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर देवाला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो काळा धागा हातात घालायचा आहे. तर अशा प्रकारे नजरदोषासाठी किंवा वाईट नजरेसाठी तुम्हाला हा काळा धागा आवर्जून घाला. अशा प्रकारे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.